नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज करणार आहे काळं वाटण, म्हणजे त्यामुळे आपलं मटण जबरदस्त लागतं. असंच आपण आज काळं वाटण करणार आहे. त्यासाठी मी घेतले ते खोबरं एक वाटी, लसूण, कांदे दोन इथं घेतले, धने, जिरे, तीळ, धोंड फूल हे घेतले सामान. आपण काळं वाटण चालू करूया. पहिल्यांदा आपण हे गॅसवर खोबरं भाजून घेणार आहे व्यवस्थित. खोबरं चांगलं काळं होस तर भाजून घ्यायचं. सांशीच्या सांशीनं काळा वाटणानं मटण मस्त जबरदस्त लागतं. सगळीकडे व्यवस्थित खोबरं भाजून घ्यायचं. माझ्याकडे ते स्टँड नाही, भाज जाळी ती नक्कीच लवकर आणीन ती. तर आपण गॅसवर भाजून घेऊया हे असं. आपण करतोय काळं वाटण, तेही मटणासाठी स्पेशल. इकडे खोबरं भाजत आहे तर आपण इकडे हा गरम मसाला भाजून घेऊया. बघू शकता तेल कसं सुटलं एकदम खोबऱ्याला व्यवस्थित. हे गरम मसाले चांगले भाजून घेऊया या कढईमध्ये. पहिला खोबरं भाजले बघू शकताय. इकडे हे गरम मसाला आपण भाजून घेत आहे, बघू शकताय. वाळा मसाला भाजलाय, शेगडी बंद करून घेऊया आपण. ते खोबरं भाजले, आता आपण कांदा भाजून घ्यायचा. कांद्याच्या पोटामध्ये मी सुरी घुसवले आणि अशी मी भाजून घेते, म्हणजे आपल्या हाताला चटका सुद्धा बसणार नाही. इकडे कांदा भाजत आहे आणि आपण इकडं लसूण आणि आलं ह्या कढईमध्ये भाजून घेऊया थोडा वेळ. बघा तर हे आलं लसूण मी भाजले, आता ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया. मी ते दोन कांदे घेतलेत, एक कांदा भाजलाय आणि एक कांदा इथं भाजत आहे. आणि हे हा कांदा भाजल्यानंतर आपण हा सर्व काळा मसाला मिक्सरला बारीक करून घ्यायचा चांगला. आता हा आपण काळा मसाला मिक्सरमध्ये चांगला बारीक करून घेऊया. मटणासाठी परफेक्ट असं काळं वाटण तयार झाले. हे वाटण आठ ते दहा दिवस फ्रीजमध्ये चांगलं टिकतं आणि ह्या काळ्या वाटणामुळं मटणाचा रस्सा जबरदस्त होतो. बघू शकताय काळं वाटण तयार झाले. असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.